जय जय रघुवीर समर्थ. श्री गणेश, शारदा आणि जगदीश स्वरूप सर्व श्रोत्यांना मीरा इनामदारचा नमस्कार. आदरणीय संध्याताई कोल्हटकर लिखित, गीतांजली प्रकाशनद्वारा प्रकाशित समर्थ करुणाष्टके या समर्थ रामदासांच्या करुणाष्टकावरील ग्रंथाच्या अभिवाचनाचा हा पाचवा भाग. उदासीन हा काळ कोठे न कंठे, अर्थात समर्थांच्या जीवीचे आर्त या दुसऱ्या प्रकरणातील करुणाष्टकाचं विवेचन आज आपण ऐकणार आहोत. समर्थांच्या जीवीचे आर्त. समाधान साधू जनाचे नियोगे, परिमागुते दुःख होते वियोगे. घडीने घडी सीण अत्यंत वाटे, उदासीन हा काळ कोठे न कंठे. घरे सुंदरे सौख्य नाना परीचे, परी कोण जाणेल ते अंतरीचे. मनी आठविताची तो कंठ दाटे, उदासीन हा काळ कोठे न कंठे. बळे लाविता चित्त कोठे जडेना, समाधान ते काही केल्या घडेना. नव्हे धीर नैनी सदा नीर लोटे, उदासीन हा काळ कोठे न कंठे. अवस्था मनी लागली काय सांगो, कुणी गुंतला हेत कोणासी मागो. बहुसाल भेटावया प्राण फुटे, उदासीन हा काळ कोठे न कंठे. कृपाळूपणे भेट रे रामराया, वियोगे तुझ्या सर्व व्याकुळ काया. जना माझी लौकिक हाही न सुटे, उदासीन हा काळ कोठे न कंठे.
आहारे विधी त्वासे काय केले, पराधीनता पाप माझे उदेले. बहुतांमध्ये चुकता चूक तुटे, उदासीन हा काळ कोठे न कंठे. समर्था मनी सांडी माझी नसावी, सदा सर्वदा भक्त चिंता असावी. घडेना तुझा योग हा प्राप्त खोटे, उदासीन हा काळ कोठे न कंठे. अखंडित हे सांग सेवा घडावी, न होता तुझी भेटी काया पडावी. दिसंदिस आयुष्य हे व्यर्थ आटे, उदासीन हा काळ कोठे न कंठे. भजो काय सर्वोपरी हीन देवा, करू काय रे सर्व माझाची ठेवा. म्हणो काय मी कर्मरेखा न लोटे, उदासीन हा काळ कोठे न कंठे. म्हणे दास मी वाट पाहे दयाळा, रघुनायका भक्तपाळा भूपाळा. पहावे तुला हे जीवी आर्त मोठे, उदासीन हा काळ कोठे न कंठे. श्रीराम. उदासीन हा काळ कोठे न कंठे या करुणास्तोत्रात हा सर्व एकटेपणा, उदासीनता का वाटते त्याचं कारण पहिल्या तीन चरणात श्री समर्थ सांगत आहेत. आणि माझं हे दुःख दूर करणारा तुझ्याशिवाय कोणी नाही, ही उदासीनता गेल्याशिवाय मी साधना कशी करणार, ही तळमळ त्यात आपल्याला दिसते. आणि मला तरी तुझ्याशिवाय कोण आहे, त्यात अनेकांचा उद्धार करायला तू समर्थ आहेस. माझ्या पाठी उभा असणारा तू समर्थ आहेस. मी इतकी विनंती करतो आहे, मग तू प्रतिसाद का देत नाहीस, अशी प्रार्थना नारायण करीत आहे.
विनंती आणि प्रार्थना यात फरक आहे. विनंती केली तर ती पूर्ण केलीच पाहिजे असं बंधन ज्याला विनंती करतो त्याच्यावर नसतं. प्रार्थनेमध्ये मात्र मदत करणाऱ्याबद्दल तो ती पूर्ण करेल ही खात्री असते. प्रार्थनेत कळकळ करुणा असते. भक्त नेहमी देवाशी वेगवेगळ्या भावनेने बोलत असतो. त्यात प्रार्थना, नम्रतेने केलेली मागणी, दास्यभाव, सख्यभाव असतो, तर काही वेळा राग. अर्थात या रागावण्यात लढीवाळपणा असतो. असे विविध भाव असतात. हे सर्व भाव वेगवेगळ्या टप्प्यावर आपल्याला करुणाष्टकात पाहायला मिळतील. या करुणास्तोत्रात मन ग्रासून टाकणारी उदासीनता त्यातील गूढत्व सांगून जाते. परी कोण जाणेल ते अंतरीचे, यात समर्थांच्या जीवीचं आर्त आहे असं श्री सुनीलजी चिंचोलकर म्हणतात. लहान वयात घर, आई, बंधू यांचा वियोग समर्थांना झालेला आहे. घरे सुंदरे सौख्य नाना परीचे किंवा बळे लाविता चित्त कोठे जडेना ही मनातली घालमेल, संभ्रम आहे. पण त्याचबरोबर श्रीराम या भवसागरातून तारून नेईल अशी खात्री पण आहे. खरं तर समर्थ म्हणजे अवतारी पुरुष आहेत. त्यांच्या मनात अशी घालमेल का व्हावी असं आपल्याला वाटतं. पण आपण आपल्या दृष्टिकोनातून पाहिलं तर आपली जेव्हा बद्धावस्था असते तेव्हा आपल्या वृत्तीमध्ये मी म्हणजे देह, माझा संसार अशा भावना असून देवापेक्षा देहाला महत्त्व जास्त असतं. हळूहळू मुमुक्षत्व येतं तेव्हा थोडे विचार बदलतात. मुमुक्षत्वाचे मंद, मध्यम आणि तीव्र असे टप्पे आहेत. त्यातील तीव्र मुमुक्षत्वात देह आणि देव यांना सारखंच महत्त्व येतं. पण पूर्णत्वाने देवाला महत्त्व देणं जमत नाहीच. उलट वेळप्रसंगी देहालाच महत्त्व दिलं जातं. हे समर्थांना ठाऊक आहे. पण आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी समर्थ थोडे आपल्या भावनांशी निगडीत होऊन विचार करत असावेत, ज्यामुळे आपल्याला मुमुक्षु अवस्थेत मार्गदर्शन मिळेल. संत नेहमीच आपल्या भक्ताला उन्नत करण्यासाठी त्याच्या पातळीवर येऊन उपदेश करतात. साधना काळात ज्यावेळी आपण जगराहाटीच्या वेगळं पण चांगलं काहीतरी करतो तेव्हा आपल्याला बाहेरून किंवा आपल्या मनाकडून विरोध होतो. ही प्रतिकूल परिस्थिती मन सहन करू शकत नाही. हा साधनेतील पहिला प्रतिबंध असतो असंही कदाचित समर्थांना सांगायचं असावं. साधनाक्रमातील एक एक प्रतिबंधही या निमित्ताने आपण पाहणार आहोत, जे आपल्याला साधनेमध्ये उपयोगी पडतात.
करुणाष्टकं अत्यंत सोप्या भाषेत लिहिलेली असून ती साधकाच्या पातळीवर येऊन लिहिलेली आहेत. त्याचं उपयोजन लक्षात घेऊन आपण ते पाहणार आहोत. असो. समाधान साधू जनांचे नियोगे. नाशिक टाकळी इथे आल्यावर काळाराम मंदिरात अनेक विद्वान पंडित साधू संत यांच्याकडून आध्यात्मिक गोष्टी ऐकायला मिळाल्या. शास्त्राभ्यास करता आला, पण पुन्हा ते सर्व संपलं. त्या संतांच्या वियोगाची उदासीनता, क्षणभंगूर सुखाची जाणीव, संत संग संपला की वृत्तीत होणारा पालट, हे सर्व आपण आपल्या दृष्टिकोनातून पाहिलं की समर्थांच्या करुणाष्टकाचं महत्त्व समजतं. तसंच या छोट्या नारायणाचं मन उदास व्हायचं. अरे बाप रे, मला हे सर्व जमणार का? सद्गुरू श्रीराम मला भेटले होते. आत्तापर्यंत शास्त्र प्रचिती यायला हवी होती. पूर्ण समाधान कधी मिळणार? मनाला शांतता कशी प्राप्त होणार? असं म्हणत असताना करुणायुक्त अष्टसात्विक भावांपैकी एक अश्रू नारायणाच्या डोळ्यातून वाहू लागले होते. अवस्था मनी लागली काय सांगो, म्हणजे हीच चिंता लागली आहे की हा देह त्रिगुणावस्थेतून बाहेर कसा पडणार. बहुसाल भेटावया प्राण फुटे. एकदा परमेश्वराची ओढ लागली की अन्य गोष्टींमध्ये रस राहत नाही. हा अनुभव आपल्याला निश्चित येतो. अन्य विषयांवर लोकांशी बोलताना फारसा रस राहत नाही, पण तेच भगवंताच्या संदर्भात अगदी गप्पा असल्या तरी त्या रंगतात. पण शंकित अवस्थेमध्ये मनाला आवर घालणं कठीण जातं. मन अशासाठी उदासीन होतं की साधं मनावर नियंत्रण तेही आपण करू शकत नाही. सुरुवातीच्या साधना काळात मुमुक्षु अवस्थेत आपल्याला साधनेची परिपूर्णता आलेली नसते. त्यामुळे सामान्य प्रापंचिक माणसापेक्षा आपण वेगळं वागत असतो. त्यामुळे काही वेळा जननिंदा सहन करावी लागते आणि मानसिक कोंडमारा होतो, ज्याला समर्थ मी अपवाद नाही असं दाखवतात. त्याला समर्थ मी अपवाद नाही असं दाखवतात. जना माझी लौकिक हाही न सुटे. परमार्थात आम्ही जी प्रगती करतो ती शाब्दिक स्वरूपाची असते, जी साधकाच्या जीवनात येते. लोक वाहवा करतात आणि लोकेशणा उत्पन्न होते. त्यातून बाहेर पडण्यासाठी मार्गदर्शन करणारं हे करुणाष्टक आहे.
यात आपण साधन मार्गाचा अवलंब करीत असलो तरी स्वची ओळख नसते. अशा वेळी समर्थांच्या करुणाष्टकांचा विचार केला तर मार्ग सापडतो, कारण त्यात कृपाळूपणे भेट दे रामराया ही जी तळमळ आहे ती आपल्यात निर्माण होईल का, त्यासाठी काय करावं असे प्रश्न पडू लागतात आणि हीच खरं तर साधनेची सुरुवात आहे. तळमळीने श्रीरामाला विचारलेले हे प्रश्न जेव्हा भावपूर्ण होतात तेव्हाच ती स्तोत्र होतात. आपल्याला प्रपंच आणि परमार्थ दोन्हीकडे अहंकार असतो. प्रापंचिक अहंकाराचा सर्वांना अनुभव असतो. उदाहरणार्थ, मी आहे म्हणून संसार नीट चालला आहे. पारमार्थिक अहंकारात माझी उपासना, माझी जपसाधना, माझे अनुभव, माझे ज्ञान हा अहंकार असतो. आणि इतकं करूनही देव का भेटत नाही असे आमचे विचार असतात. समर्थांनी जर तुम्ही असे करा तसे करा असं म्हटलं तर साधकाला ते पटले असतेच असे नाही. त्यामुळे समर्थांनी ही आपलीच अवस्था आहे असं गृहीत धरून वर्णन केलं असावं, जे साधकाला दीपस्तंभाप्रमाणे उपयोगी पडावं. करुणा म्हणजे दया, याचना नव्हे. त्यांचं हे करुणापर स्वगत म्हणजे साधकाच्या मनातील कारुण्याची झालर, ही कारुण्याची झालर असलेला तीव्र भाव आहे, जो हृदयस्थ भगवंताशिवाय, आत्मारामाशिवाय कोणाला समजणार? म्हणून त्याच्याशिवाय आता अन्य आधार नाही असं वाटतं तेव्हा त्याच्याजवळच आपलं मन मोकळं करावं असंही वाटतं. ते मन मोकळं करताना श्रीरामाची भेट होत नाही याचं होणारं मनस्वी दुःख त्यांच्या मुखातून बाहेर पडतं. वियोगे तुझ्या सर्व व्याकुळ काया, बहुसाल भेटा वया प्राण फुटे, कृपाळूपणे भेट दे रे रामराया. टाकळीला असताना भावनांचा जो उद्रेक झाला तो करुणाभावाने अखंड वाहत गेला. तीच ही करुणास्तोत्र आहेत. करुणाष्टके म्हणजे समर्थांनी त्यांच्या उपास्य देवतेला श्रीरामाला करुण रसामध्ये म्हटलेली पण मधाळलेली अमृतवाणी आहे. त्यात त्यांनी आपले दोष, अवगुण मांडलेले आहेत. आपल्यातील अवगुण आपणहून मांडणं आणि दुसऱ्याला सांगून त्याचा निचरा करणं ही साधनेची सुरुवात असते. समर्थ आपल्याला विश्वासाने सांगतात, अवगुण सोडिता जाती, उत्तम गुण अभ्यासिता येते. दासबोध 14:6-5. हा अवगुणांचा निचरा होण्याचा उपायही श्री समर्थ करुणाष्टकात सांगतात. श्रेष्ठ कवी गदी माडगुळकर म्हणतात, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा.
मानवाच्या हातात काहीच नाही, सत्ता त्याची आहे हे आपल्या लक्षातच येत नाही. ते प्रथम मान्य करावं. पण समर्थ करुणाष्टकात म्हणतात, पराधीनता हे पाप माझे उदेले. मी इतका दुर्दैवी आहे की तो श्रीराम मला त्याचा म्हणतच नाही. एकदा त्यांनी मला त्याचं केलं की मी पराधीन न होता त्याच्या अधीन होईन आणि त्याची अखंडित सेवा करीन. बहुतांमध्ये चुकता चूक तुटे. मी असं काही बोललो की लोकांना माझं हे सगळं बोलणं वागणं विपरीत वाटतं, कारण ते बोलणं वागणं जनसामान्यांच्या प्रमाणे नसून सर्व प्रवाहाच्या उलटं पोहणं आहे. त्यामुळे त्यांना मी असं काय बोलत आहे, कसा चुकीचा वागत आहे असंच वाटतं. पण मला खात्री आहे, मी निराधार नाही, अन्य लोकांप्रमाणे पराधीन नाही, कारण मी परावाणीच्या पलीकडे असणाऱ्या श्रीरामाच्या अधीन आहे. माझं पराधीनत्व असं आहे. माझी चिंता करणारा तो आहे ही श्रद्धा ठेवावी, त्याची अखंड सेवा घडावी ही त्यालाच विनंती करायची, म्हणजे तो आपल्या आर्त हाकेला प्रतिसाद देईल. ही त्याच्यावर निष्ठा ठेवायची. तुझ्यासाठी मला माझा देह वापरता आला नाही तर या देहाचं विसर्जन व्हावं हा माझा भाव असावा. नरदेह परमार्थाचं साधन आहे. समर्थ म्हणतात, माझी कर्मरेखा माझं प्रारब्धच असं आहे असं मी म्हणणारच नाही, कारण रेखा तितुकी पुसोनी जाते यावर माझा विश्वास आहे. श्री समर्थांसारखा असा आत्मविश्वास हवा तेव्हा साधना सफल होते. प्रत्येक करुणाष्टकात आपली स्थिती आणि त्यावर उपाय आहे. तो आचरणात आणणं म्हणजे त्याचा वास आपल्यात होणं आहे. म्हणे दास मी वाट पाहे दयाळा, तुझ्या चरणाशी एकरूपता हेच माझ्या मनीचं आर्त आहे. कारण सद्गुरू चरण म्हणजे एक परब्रह्माचे तर दुसरे मायेचे असते, एक ज्ञानाचे तर दुसरे भक्तीचे असते, एक अव्यक्ताचे तर दुसरे व्यक्ताचे असते आणि एक निर्गुणाचे असते तर एक सगुणाचे असते. समर्थ रामदास स्वामींच्या करुणाष्टकातील स्वगत म्हणजे साधकाच्या मनाचं स्वगत आहे. समर्थ साधकाच्या मनाचा हा भावगर्भ आत्मिक हुंकार आहे असं आदरणीय डॉक्टर यशवंत पाठक म्हणतात. जांबेचं घर सोडल्यावर विविध ग्रंथांचं अध्ययन त्यांनी केलं आणि मनाच्या पावित्र्यासाठी उपासनेची जोड दिली. समर्थांनी स्वतःच्या आचरणातून साधकाला हे सारं दाखवून दिलं. जसा आचार तसा विचार आणि आचारासारखा प्रभावी प्रचार नाही, जो साधकाला त्यांनी करुणाष्टकातूनही करून दिला.
श्रोते हो, आज या ठिकाणी आपण इथेच थांबणार आहोत आणि पुढच्या भागात अनुदिन अनुतापे या तिसऱ्या प्रकरणाची सुरुवात आपण करणार आहोत. तेव्हा पुढच्या भागात आपण नक्की भेटू. आज या ठिकाणी तूर्तास विराम घेऊ. जय जय रघुवीर समर्थ.